हे बघा, वक्फ सुधारणा विधेयकाला कुठल्याही पद्धतीमध्ये सुप्रीम कोर्टाने स्थगिती दिलेली नाही आहे. 2 मुद्द्यावरती क्लॅरिफिकेशन करायला सांगितलं होतं. 2025च्या नियमाप्रमाणे घटनेचा जो कायद्यात जो बदल केलेला आहे त्यानुसार ज्या काही नेमणुका आम्ही करणार होतो पुढील तारखेपर्यंत 7 दिवसाची जी काही मुदत दिलेली आहे तोपर्यंत आम्ही नेमणुका करणार नाही. आणि वक्फ बाय युजर ज्या गव्हर्नमेंट प्रॉपर्ट्यांवरती कुठलाही पुरावा न देता जो राज्याचा विकास असेल, जिल्ह्याचा विकास असेल, वक्फ बोर्ड उभं राहतं, कुठलीही जागा जमिनीचा पेपर नाही. माझे पणजोबा, माझे आजोबा या ठिकाणी नमाज पाडायचे, त्यांनी ही जमीन दान दिलेली आहे. अशा जमिनी कुठलाही पुरावा, कायदा, कुठलंही कागदपत्र नसताना वक्फ बोर्डाने ज्या स्वतःच्या म्हणून घोषित केलेले आहेत त्या संदर्भात 2025च्या कायद्याप्रमाणे जिल्हाधिकाऱ्यांना जी स्क्रुटिनीची जी ताकद अधिकार दिले होते ते जे अधिकार आहे पुढील तारखेपर्यंत आम्ही वापरणार नाही असं केंद्रीय सरकारने कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये सांगितलेलं आहे आणि त्याकरता मुदत दिलेली आहे. वक्फ सुधारणा विधेयकावर कुठल्याही पद्धतीने स्थगिती आलेली नाही आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.